मुश्किल कोई आ जाए तो, पर्वत कोई टकराए तो, बरसे चाहे अंबर से आग, लिपटे चाहे पैरों से नाग, बरसे चाहे अंबर से आग, लिपटे चाहे पैरों से नाग, पाएगा जो लक्ष्य है तेरा, लक्ष्य तो हर हाल में पाना है.
टाकलं. संस्थापकांनी कन्सेशन दिलं होतं सुरुवातीला, तर तो एक चांगला फायदा झाला मला इंग्लिश शिकण्याचा. त्यानंतर मी 11वी 12वी सायन्सनं केली. जसं चेतन मला त्यानं विचार केला भरपूर, मी तसं काही नव्हता केला. सायन्सला घेतलं, मार्क चांगले पडले, त्यामुळं 12वी सायन्स पास झालो. पण CETमध्ये कमी मार्क्स पडले, तर कमी म्हणजे मला गव्हर्नमेंट कॉलेज नाही भेटले इंजिनिअरिंगला. मग काय करायचं, तर आमच्या भाऊंनी सहज TVवरती बातमी बघितली की CA करू शकता असं तसं. मग आम्ही सहज जाऊन आलो पुण्याला, बघितलं करता येते CA, तर मला म्हणले जास्त अडचण येणार नाही. आणि तशी नाही आली अडचण. अकाउंटन्सी फक्त करायला लागला मला भरपूर त्याचा अभ्यास, 1.5 महिना अभ्यास त्याचा केला आणि होत गेली CAची जर्नी पास. CAमध्ये 3 स्टेज असतात, CA foundation, intermediate आणि त्यानंतर आम्हाला 3 वर्ष CAच्या हाताखाली काम करायला लागतं. ते मी CA जीवन जगताप म्हणून साताऱ्यात CA त्यांच्याकडे गेले, त्यांचं खूप मला साथ लाभली. ते म्हणजे अतिशय मनमिळाऊ माणूस, खूप मोठे माणूस आहेत ते, पण अगदी आमच्यात बसतात उठतात. सांगायचं झालं तर त्यांच्याकडे कामं हे आता मंत्रीमध्ये आपले शिवेंद्र बाबा, गोपीचंद पडळकर असे मोठ्या माणसांची कामं आहेत त्यांच्याकडे. पण असं कधी दाखवून नाही दिलं की बाबा हे आमच्यात मिसळते, घरी येतात,
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी.
माणसं मला चांगली लाभली सगळ्या जर्नीमध्ये. अभ्यास काय करावाच लागला त्यांच्या मुलांना.
लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी.
पुढे सगळ्यांना एकच की जमिनीवर राहावा. ह्या अभ्यासात इतकं खाली गेलोय, वर आता ह्याच्यात अजून नाही लागणार, त्यामुळे जमिनीवर जायला लागेल.
या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी.
Thank you सगळ्यांना.
लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली. आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली.